धमाणे गावात श्रीक्षेत्र खंडेराव महाराज यांचा पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदाही अत्यंत साध्या पद्धतीने आणि भक्तिभावात पार पडला. गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून सकाळी देवाची विधिवत पूजा करण्यात आली. पूजेनंतर पालखी सोहळ्याची सुरुवात होऊन संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे कोणताही दिखावा न करता श्रद्धा आणि परंपरेला महत्त्व दिले जाते. श्री खंडेराव महाराज मंदिराची स्थापना सन एकोणीसशे सत्तावन्न मध्ये करण्यात आली होती. तेव्हापासून आजतागायत हा पालखी सोहळा अखंडपणे सुरू आहे. भक्त आपल्या मनातील इच्छा श्रद्धेने महाराजांच्या चरणी मांडतात आणि भक्तांची श्रद्धा आहे की खंडेराव महाराज त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. दरवर्षी माघ किंवा फाल्गुन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हा सोहळा आयोजित केला जातो. या दिवशी मंदिराची आकर्षक सजावट करण्यात येते. गावात भक्तिमय गजर, पूजन आणि पालखी दर्शनाचा सोहळा पार पडतो. तरुण, वृद्ध, महिला, बालक अशा सर्व वयोगटातील भाविक यात सहभागी होतात. धमाणे गावाची एकतेची आणि भक्तीची परंपरा या सोहळ्यातून दिसून येते. खंडेराव महाराजांचा हा पालखी सोहळा म्हणजे गावाच्या श्रद्धेचा उत्सव आहे.
आज आमच्या धमाणे गावात सालाबादाप्रमाणे श्री खंडोबा महाराजांची यात्रा भरत असते. या एक दिवसीय यात्रेमध्ये देवाचा महाअभिषेक केला जातो. गावातीलच नव्हे तर पूर्ण पंचक्रोशीतून देवाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. देवाची दिवसभरातनं खूपच गर्दी असते. अ, देवाचं मी डी जे लावून मोठी प्रमाणात अ, मिरवणूक काढली जाते. आज आमच्या जय मल्हार ग्रुपच्या वतीने सर्व ग्रामस्थांचे, धमाणे गावातील ग्रामस्थांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. येडकोट येडकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.